चला तर मग मस्त अशा दिवसाची माझी छानशी सुरुवात झालेली आहे आणि सकाळी सकाळी मुलांचं छान आवरून त्यांना शाळेला पाठवून दिलंय आणि अ, त्याच्यानंतर मात्र मी माझं आवरून घेतलं आणि किचन ओट्यावर पाहताय ना, इतका जास्त सकाळच्या वेळेला गर्दा होऊन जातो की अ, पाहून असं वाटतं की अ, बापरे! किती सगळा हा गर्दा. पण अ, रोजची कामाची सवय झालेली आहे म्हणून या सगळ्या पसाऱ्याचं अजिबात काहीच वाटत नाही. जेव्हा घरातले सगळेजण घराच्या बाहेर पडतात ना, मग त्यावेळेस आपणच असतो हे सगळं आवरण्यासाठी आणि एक सवय पडून गेलेली आहे त्याच्यामुळं अ, हे काम करण्यासाठी काहीच वाटत नाही. आता इथे पहा मी काय करत राहिलेले आहे, सगळे अ, स्वयंपाकाला ज्या आपण मसाले घालतो ना, तर त्या बरण्या वगैरे देखील खाली आलेल्या होत्या. तर अ, जशा जशा मला बरण्या किचन ओट्यावरती दिसतात ना, तर मी त्या पुसून वगैरे ठेवते. सोबतच लायटर वगैरे छान असं पुसून त्यांच्या त्यांच्या जागेवरती मी इथे वस्तू ठेवून देणार आणि जी काही भांडी होती ना, ती गोळा करून छान अशी घासून घेतली आणि आता पहा माझा किचन ओटा कितीतरी स्वच्छ झालाय. आणि अ, त्यानंतर मात्र मग दिवसभराची जी काही आपली कामं असतात ना, तर मग ते त्याच कामाला मी लागून जाते. आणि खरे सांगते तुम्हाला, ज्यावेळेस आपला किचन ओटा अशा पद्धतीनं स्वच्छ होतं ना, तर मनाला खरंच खूप छान वाटून जातं. आणि त्यानंतर मात्र बाहेर आले, जरासं बाहेर पण आल्याच्या नंतर जरा बरं वाटून जातं. आणि बाहेर आहे ना, हे आहे एक गुलाबाचं झाड आणि लाल कलरची फुलं येतात बरं का या गुलाबाला, पण इतकं सुंदर झाड ग्रो झालेलं आहे हे. आणि कळ्या तर बापरे! विचारूच नका, खूपच जास्त कळ्या देखील या गुलाबाच्या झाडाला आलेल्या आहेत. आणि खूप जास्त माझ्या दारासमोर झाडं नाहीत बरं का, चार ते पाचच फक्त झाडं आहेत. पण अ, छान आहे, घरासमोर असं काहीतरी हिरवं झाडं वगैरे असली ना, की मग आपल्यालाच बरं ज- वाटून जातं. आणि अशा पद्धतीनं आहे ना, खूप जास्त तर नाही म्हणता येणार, पण जितकी काही झाडं आहेत ना, त्या झाडांना पाहूनच आपल्याला छान वाटून जातं. आणि हे जे स्नेक प्लांट आहे ना, तर फारच छोटं होतं, पण अ, त्याची पण ग्रोथ खूपच जास्त आता सध्या होतच राहिलेली आहे. आणि हे सगळं दारापुढे असेल ना, तर आपल्यालाच बरं वाटून जातं. त्यानंतर मात्र झाडांना पाणी वगैरे त्यानंतर मी दिलं आणि अ, घरातील छोटं-मोठं काम आवरलं आणि मग पटकन बाहेर आले, कारण अ, कपडे वगैरे पण धुतलेले होते, तर ते पण वाळत घालणं गरजेचंच असतं. आणि कपडे वगैरे धुवून झाल्याच्यानंतर मात्र ते बाहेर आले, व्यवस्थित छान कपडे वाळत घातले आणि अ, त्यानंतर मात्र जी काही आपल्याला दुपारच्या वेळेत रिकामा वेळ असतो ना, त्यावेळेस जी कामं करायची असतात ना, मग मी तीच करायला घेते. तर अ, लेकरं शाळेतून येतात, तर त्यांना देखील भूक लागलेली असते. तर म्हटलं छान असे गाजर बाजारात मिळतात आत्ता आणि हिवाळ्यामध्ये खूप अ, मोठ्या प्रमाणात मोठी-मोठी गाजर बाजारात येतात ना, तर मग त्या गाजराचा हलवा आहे ना, खायला खरंच खूप छान लागतो आणि लहान मुलांना तर जास्तच आवडतो आणि लहान मुलांना काय, आपल्याला सुद्धा गाजराचा हलवा फारच जास्त आवडतो. तर अ, त्याचीच मी तयारी करायला घेतली. आता माझं घरातील बऱ्यापैकी सगळं काम आवरून झालेलं होतं. थोडंफार कामं ती घरामध्ये राहूनच जातात बरं का, पण असो म्हटलं एकदा गाजराचा हलवा मी बनवायला ठेवते आणि मग काय जी कामं असेल ना पुढची, तर ती मी करून घेणार. तर अ, सगळ्यात अगोदर तर खूप लाल जरद गाजर होते आणि अ, गाजराकडं पाहूनच अ, आणि गोड पण इतके जास्त होते, त्याच्यामुळे आहे ना आजचा गाजराचा हलवा खरंच खूप छान होणार. आणि बाजारात गाजर जर मिळाले ना तर अशा पद्धतीने मस्त असा गाजराचा हलवा करायचा, आपणही खायचा आणि मुलांनाही द्यायचा. आता मस्त गाजर वगैरे मी शिलून वगैरे घेतलेले आहेत, त्यांच्यावरचे साल काढलेत. गाजर इथे छान असे माझे किसणीच्या मदतीने किसून झालेले आहेत. किचन ओट्यावरती लगेचच जो काही कचरा वगैरे थोडाफार पडलाय ना तर तो पण लगेच गोळा करून घेते आणि किचन ओटा देखील आवरून घेते, कारण मग थोड्या वेळापूर्वीच किचन ओटा इतका जास्त क्लीन केलाय ना की आता परत मग त्याच्यावरती असं वाटतं नको काही खराब व्हायला. हा जो गाजराचा हलवा आहे ना मी फारच सोप्या पद्धतीने बनवत असते. आणि सगळ्यात अगोदर तर काय करते, कढईमध्ये दोन ते तीन चमचे मी काय केलं, तूप घातलं. तुपामध्ये मी काय केलं, इलायची ठेचून घातल्या चार ते पाच आणि ज्यावेळेस इलायचीचा छान असा सुगंध यायला लागला ना की त्यामध्ये लगेच हा गाजरचा किस टाकून देते आणि सोबतच साखर देखील टाकते आणि छान एक पाच ते सहा मिनिटांसाठी छान असा परतवून घेते. आणि त्यानंतर आपलं जे घरातील दूध असतं ना आणि दुधावरील साई असते ना तर ती मी याच्यावरती घालून घेते. तर दूध पण माझं संपतच आलेलं होतं, तर छान असं दुबा दुधावरची साई शिल्लक राहिलेली होती आणि जर असं दूध होतं ना तर या सगळ्यांमध्येच मी गा शिजण्यासाठी गाजराचा हलवा ठेवून दिलेला आहे. आता जोपर्यंत गाजराचा हलवा मस्त असा शिजतोय ना कमी गॅसवरती तोपर्यंत जी काही घरातील शिल्लक कामं असतात ना तर तीच करायला घेते. आणि सोफ्यावरील उशा इकडे तिकडे पडलेल्या असतात, तर ते रोजचंच काम झालेलं आहे आता. आपण व्यवस्थित ठेवायचं सोफ्यावरती उशा ते आणि लेकरं शाळेतून आले का ते इकडे तिकडे करूनच ठेवतात. पण एक सवय झाली, कमीत कमी लेकरं शाळेतून येऊपर्यंत तरी सोफ्यावरती उशा आहे तशा राहतात. आणि हे सगळं आवरून झाल्याच्या नंतर मात्र फरशीचं काम देखील बाकी होतं ना तर ते फटक्यात करून घेतलं. आणि मग एकदा अशा पद्धतीनं आपलं घर, फरशी, किचन ओटा सगळं असं आवरून गेलं ना की मग आपल्या आपल्याला खूपच छान वाटून जातं. आणि तोपर्यंत फरशी वगैरे पुसूस्तवर तर गाजर छान असे शिजत आलेले होते. आणि मस्त म्हटलं आता त्याच्यामध्ये आहे ना बदाम आणि काजू घालून घ्यावात. आणि इथे पहा बदाम काजूचे मी बा खूपच बारीक बारीक तुकडे केलेले आहेत बरं का, कारण जर अख्खे जर बदाम काजू मी या हलव्यामध्ये घातले ना की लेकरं काय करतात ते बाजूला ठेवतात आणि फक्त गाजरचा हलवाच खातात. म्हणून अशा पद्धतीनं काय करते, बदाम आणि काजू छान असे बारीक कुटून घेतलेले आहेत, म्हणजे ते लेकरांच्या घासासोबत आरामात जातात आणि बदाम काजू त्यांच्या पोटामध्ये गेलेले कधीही चांगले. आणि मस्त असा इथे माझा गाजराचा हलवा बनवून झालेला आहे आणि लेकरं आता शाळेतून येतील आणि मस्त आनंदात खातील. तर शाळेतून आल्याच्या नंतर मात्र लेकरांनी मस्त गाजराचा हलवा वगैरे खाऊन घेतला. आणि आज मला दळण देखील द्यायचं होतं, कारण गव्हाचं पीठ संपलेलं होतं. आणि इथे पहा स्तुती सायकलवर बसून मात्र तिचं दळण करण्याचं काम चालू आहे. काम तर काही करायचं नसतं लेकरांना, पण वाढवून मात्र ठेवत असतात. तर असा गेला माझा आजचा दिवस. आवडल्यास लाईक करा, चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.